श्री चिदंबरदास गुरु गोविंदजी लांबे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त उदंड आयुष्याच्या अनंत चिदंबरमय शुभेच्छा. श्री चिदंबरदास गुरु गोविंदजी लांबे साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांचा आध्यात्मिक कार्याचा घेतलेला थोडक्यात आढावा. साहेबांच्या आध्यात्मिक कार्याचा आढावा कागदावर उतरवण्या इतका सीमित नाही. आज कवठेमहांकाळ शहराची ओळख ही श्री क्षेत्र कवठेमहांकाळ अशी आत्मीयतेने होते आहे. त्याचे मूळ एकमेव कारण म्हणजे लांबे साहेब चिदंबरदास गुरु गोविंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आज हजारो बेरोजगार व तरुण निर्व्यसनी होऊन स्वयंरोजगार करत आपला उदरनिर्वाह करत आहेत. त्यांचे सर्व श्रेय गुरु गोविंदजी यांचे असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिव चिदंबर सेवा समिती स्थापन करून कवठेमहांकाळ येथे श्री शिवचिदंबर महास्वामी यांचे भव्य दिव्य असे मंदिर उभारून त्या माध्यमातून आज प्रत्येक शनिवारी नित्यनियमाने सायंकाळी सात वाजता आरती, भजन, प्रवचन, महाप्रसाद असा नित्य कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे. मंदिराचा वर्धापन दिन, श्री चिदंबर महास्वामींचा कल्याणोत्सव, शाकंभरी देवी पौर्णिमा या उत्सव सोहळ्यानिमित्त चिदंबर भक्त परिवारामध्ये अध्यात्माबरोबरच सामाजिक दायित्व भावना जागृत करून आजवर हजारोपेक्षा अधिक भाविक भक्तांना यांच्याकडून रक्तदान करून घेतले जाते. यामध्ये महिला वर्गाचा सहभाग लक्षणीय आहे. मंदिराच्या भव्यदिव्य अशा उत्सव सोहळ्यात महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक राज्यातून लाखो भक्तगण दरवर्षी या ठिकाणी येतात. अनेक साधू संतांनी, राजकीय नेत्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून स्वामींच्या व गुरुगोविंद साहेबांच्या कृपा आशीर्वादाचा लाभ घेतला आहे. आज मळणगाव, सांगोला, दरिबडची, मिरज येथे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर उभारून नित्यसेवेचा लाभ चिदंबर भक्त परिवारांना होतो आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक वर्षी पायी दिंडी सोहळा आयोजित केला जातो. यावर्षी महांकाली साखर कारखान्याच्या मैदानावर झालेला भव्यदिव्य रिंगण सोहळा कवठेमहांकाळ पंचक्रोशीतील नागरिकांनी अनुभवला. कवठेमहांकाळ शहर हे लवकरच प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाईल असे पंचक्रोशीतील आध्यात्मिक जाणकारांचा विश्वास असून तो स्वामींच्या कृपाआशीर्वादाने व साहेबांच्या पुढाकाराने लवकरच पूर्ण होईल अशी आशा आहे. कधीकाळी कवठेमहांकाळ शहराची ओळख ही सांगली जिल्ह्यात गुन्हेगारी क्षेत्रात अग्रेसर होती. आज त्याच शहराची ओळख श्री क्षेत्र कवठेमहांकाळ म्हणून उदयास येत आहे. त्याचे कारण म्हणजे गुरु गोविंदजी साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी असून श्री चिदंबर महास्वामींच्या कृपा आशीर्वादांचे ते फलस्वरूप आपल्या चिदंबर भक्तांना लाभले आहे. श्रावण महिन्यात सर्व चिदंबर भक्त परिवारामध्ये घरोघर चिदंबर महास्वामी यांचे महागुरु चरित्र ग्रंथाचे पारायण केले जाते. तसेच श्री क्षेत्र कवठेमहांकाळ, दरिबडची, सांगोला, मळणगाव, भोसे या ठिकाणी सामूहिक पारायण सोहळा मोठ्या भक्तिभावाने उत्साहात साजरा केला जातो. गृहस्थ आश्रमात राहून सांसारिक व कार्य कर्तव्य पार पाडत आहेत. श्री चिदंबर सेवा समितीच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गरजू रुग्णांना उपचार व औषध यासाठी आर्थिक सहाय्य, तसेच कलाक्रीडांच्या माध्यमातून खेळाडूंना क्रीडा व साहित्य, प्रोत्साहनात्मक रोख बक्षीस रक्कम देऊन गौरवण्यात येते. असे नवनवीन व नाविन्यपूर्ण उपक्रम वर्षभर समितीच्या माध्यमातून चालत असतात. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या अनंत चिदंबरमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न, निवासी शाळा भोसे व सर्व चिदंबर भक्त परिवार.